राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. शिर्डी शहरात अल्पवयीन मुले की जे शैक्षणिक जीवन सोडून भिक्षा मागणे, हारतुरे विक्री करणं, फुलांची विक्री करणं, फोटो विक्री करणं इत्यादी बाबींमध्ये पालकांकडून अडकवली जातात किंवा विविध प्रकारचा नशा करून भाविकांना त्रास देतात, अशा मुलांची सुटका करण्यासाठी मोठी मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये एकूण बारा मुलं यांची सुटका करण्यात आली. या बाराही मुलांचे जबाब नोंदवण्यात आले. त्यांना बालकल्याण समितीपुढे हजर करण्यात आलं व बालकल्याण समितीनं या बाराही मुलांना संगमनेर येथील व श्रीरामपूर येथील आधारगृहामध्ये रवानगी केली आहे. केवळ अल्पवयीन मुलांची सुटका करून त्यांची रवानगी आधारगृहात करणे इतपत ही मोहीम न थांबवता या मुलांना अशा प्रकारे दुर्लक्षित आयुष्य जगण्यास भाग पाडणाऱ्या, त्यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या त्यांच्या पालकांविरुद्धही शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी बाल न्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर, कलम शहात्तर खाली गुन्हा नोंद करण्यात आला. एकूण बारा मुलांच्या बारा पालकांविरुद्ध हा गुन्हा नोंद करण्यात आला. हा गुन्हा दखलपात्र व अजामीनपात्र असून या पालकांना अटकेची कारवाई देखील पोलिसांकडून करण्यात येणार आहे. गेल्या काही महिन्यातील शिर्डी शहराची पार्श्वभूमी बघता अशाच अल्पवयीन मुलांनी विविध गुन्हे केल्याचं देखील निदर्शनास आलंय. शिर्डी शहरातील भाविकांची सुरक्षितता, भाविकांचे शिर्डी शहरातील आगमन, या ठिकाणचं वास्तव्य व त्यांचं निर्गमन हे सुरक्षित करण्याच्या दृष्टीने कारवाई करण्यात आली आहे. कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.